पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा. हे गाणं प्रत्येक सखीचं, प्रत्येक मैत्रिणीचं आवडतं गाणं आहे आणि प्रत्येकीनं ते आयुष्यामध्ये एकदा तरी म्हटलेलं असतं. तर आज मी घेऊन आलेली आहे खास असं माझं पैठणी साड्यांचं कलेक्शन. मोजक्याच साड्या आहेत माझ्याकडं, पण त्या कशा आहेत काय आणि त्याच्या आठवणीसोबत मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा झाला आणि तुम्हाला यामधली माझी कोणती पैठणी साडी आवडली हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला आवडेल तुमच्या कमेंट ऐकायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. मस्त आजचा व्हिडिओ असणार आहे सगळ्या लेडीजना, म्हणजे सगळ्या ज्या महिला वर्ग आहे तर त्यांच्या आवडीचा विषय आहे. ते बघा तिथं बघताय ना तुम्ही, तर तो साड्यांचा गठ्ठा आहे आणि मी आज साड्या दाखवणार आहे. माझ्याकडं कोणत्या कोणत्या पैठणी साड्या आहेत ते दाखवणार आहे. थोडंच कलेक्शन आहे पण मला आवडणारं असं आहे आणि ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. आणि कोणत्या कोणत्या साड्या कधी घेतलेल्या आहेत आणि त्याच्या पाठीमागचं ओकेजन हे सुद्धा मी सांगेन. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला साड्या दाखवणार आहे मी तुम्हाला आणि जवळजवळ ना मला वाटते सहा सात ते आठ साड्या असतील तर त्या दाखवणार आहे. वेगवेगळ्या रेंजमधल्या आहेत, अगदी कमी किमतीपासून थोड्याशा चांगल्या किमतीपर्यंत आहेत. तर चला, मला आवडणाऱ्या आहेत आणि सिंपल आहेत, खूप जास्त हेवी किमतीच्या नाही आहेत, पण बजेटमध्ये बसणाऱ्या अशा आहेत. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा होतोय ते. आणि चला आता जास्त बोलत नाही, साड्या दाखवते. मस्त बघा पैठणी साड्या आहेत तर दाखवते तुम्हाला. मस्त मस्त साड्या आहेत, कलर कॉम्बिनेशन हो पडायला लागले. पैठणी साडी आणि स्त्री यांचं ना एकमेकींचं अगदी घट्ट नातं आहे. प्रत्येकीला वाटत असतं आपल्या कलेक्शनमध्ये एक तरी पैठणी असावी आणि एक घेतल्यानंतर वाटतं की अजून छान छान पैठणी आपल्याकडे असाव्यात. तर ह्या थोड्याशा आहेत त्या पैठणी, तर तुम्हाला आता कलर वाईज इथं दिसतच असतील आणि कशा आहेत चला बघूया, सगळ्या मी दाखवते तुम्हाला. या पैठणी साड्यामधली ना सगळ्यात पहिली पैठणी दाखवते आणि ही आहे पैठणी. खूप अशी ना कमी घडी होते या पैठणीची, हे बघा इतकी बारीक घडी अशी आहे आणि एकदम सॉफ्ट अशी ही पैठणी आहे. इतकी बारीक घडी आहे बरं का. आणि ह्या पैठणीची खास अशी आठवण आहे, ही माझ्या लग्नातली पैठणी आहे. आणि त्या लग्नामध्ये काही गोंडे वगैरे केले नव्हते, नंतर मी गोंडे वगैरे करून घेतले, कारण तेव्हा गोंड्याची एवढी जवळजवळ अठ्ठावीस वर्षापूर्वी नव्हतीच, म्हणजे गोंडे वगैरे लावायचे एवढी काही अशी पद्धत नव्हती. आणि हे बघा कलर वा, एक ताई मला सारख्या म्हणतात की तू तुझ्या नॅचरल म्हणजे रोज जसं बोलतीस ना फोनवर वगैरे तसं बोलत जा व्हिडिओमध्ये, आणि म्हणजे असं थोडंसं कृत्रिम वाटते बोलणं. तर चला म्हटलं आज आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा ना नॅचरल टोन बघायला मिळेल. आणि सांगा मला कमेंट करून काय कसं, म्हणजे थोडेसे असे अशुद्ध शब्द वगैरे येतील पण नक्की सांगा कमेंट करून. आणि ही आहे माझ्या लग्नातली पैठणी. पदर बघा कसला भारी आहे, एक नंबर पदर आहे, इतका मस्त आहे ना. आणि ह्याच्यावरचे असे वरती ना असे बारीक बारीक असे मोर आहेत इथं पदरावरती. पैठणी म्हटल्यावर पदरावरती मोर आले. आणि कलर कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे, एक नंबर कलर कॉम्बिनेशन आहे. एकदम ना असा पोपटाचा कलर असतो ना तसा पोपटी कलर आहे. उघडून दाखवते कंप्लीट काय. वाव, ही साडी मी एवढ्या कार्यक्रमामध्ये नेसली ना तर ही एव्हरग्रीन अशी साडी आहे, म्हणजे पैठणी. हे बघा इथं पण असे मोर आहेत, हे मस्त असे मोर आहेत. अलीकडं मी ही पैठणी नाही घातलेली कधी, पण कधी कुठल्या कार्यक्रमाला घातली ना, आता लग्न वगैरे कोणाचं असेल तेव्हा नक्कीच. इतकी भारी आहे ना पैठणी. ह्याचं कलर कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. पोपटी आणि असं लाल कलरचे काठ आहेत, एक लय भारी वाटते. हे बघा छान असे हे गोंडे लावून घेतलेत, अगदी जवळजवळ लावलेले गोंडे आहेत. आणि मस्त अशी बुट्टी आहे, अगदी बारीक बारीक बुट्टी आहे अशा पद्धतीची, मस्त. आणि ह्या पैठणीला चक्क अठ्ठावीसावं वर्ष आता कंप्लीट होईल जुलैमध्ये. हे बघा मस्त आहे ना पैठणी. एकदाही मी धुतलेली नाही एवढ्या वर्षामध्ये. आणि कापड तर जसंच्या तसं आहे. आणि मला ना साड्या ठेवायला पण छान असं म्हणजे व्यवस्थित ठेवायला मला आवडतं साड्या, म्हणजे कशा पण नेसल्या कशा पण ठेवल्या असं नाही. अगदी आता ही घडी मी उलगडली आहे तुम्हाला दाखवायला, तर ही व्यवस्थित मी फोल्ड करून ठेवणार. आणि वर्षानं जरी उघडली ना तरी ती नव्यासारखी दिसते, इतकी भारी पैठणी आहे ही. हे बघा कलर कसला भारी आहे माहिती आहे, इतका भारी आहे ना, एक नंबर कलर आहे. आणि ही माझी सगळ्यात आवडती माझी माझ्या लग्नातली पहिली पैठणी, म्हणजे पहिलीच पैठणी लग्नामधली. तर मस्त अशी त्यावेळी ह्या पैठणीची किंमत होती बावीसशे रुपये. आता जर ही पैठणी घ्यायला गेलं तर ह्याची किंमत खूप जास्त असणार आहे, कारण ही एकदम ना अशी प्युअर पैठणी आहे. आणि पदर तर बघा कसला भारी आहे, मस्त एक नंबर पदर आहे.
भारी आहे पदर. हे टसल्स नंतर मी लावून घेतलेत, म्हणजे असे रेशमी धाग्यांचे, आणि जवळजवळ लावलेत त्यामुळं व्यवस्थित असे राहतात. आणि घडी घालताना सुद्धा ना मी एखादा व्हिडिओ करेन. आता ह्या सगळ्या मी ज्या पैठण्या आहेत त्या सगळ्या उलगडणारच आहे, पण घडी घालताना मी कशी प्रॉपर घडी घालून ठेवते तो व्हिडिओ पण नक्कीच करणार. तर कशी वाटली पैठणी सांगा काय कमेंट करून. ती एक पैठणी झाली. त्याच्यानंतर ही आहे दुसरी पैठणी, जांभळ्या कलरची, कमी रेंजमधली पैठणी आहे बरं का ही. ती अठ्ठावीस वर्षापूर्वी बावीसशे रुपयाची होती, म्हणजे आत्ता अंदाज करू शकता. मला कमेंट करून सांगा काय त्या पोपटी पैठणीची किंमत आत्ता किती असेल घ्यायची म्हटलं तर. आता ही बघा, ही नेक्स्ट पैठणी मस्त अशी, काठ तर एकदम मस्त आणि असे भरगच्च आहेत, चटई काठ आहेत बघा, हे चटई बॉर्डरचे काठ. आता साड्यांचे व्हिडिओ बघून बघून ना असं काठ कसे आहेत काय आहे सगळं कळतंय. हा या पैठणीचा पदर आहे, मस्त असे मोर आहेत आणि या पैठणीला सुद्धा ना असे मी लावलेले आहेत हे गोंडे, नंतर लावलेले आहेत गोंडे मस्त असे. पदर दाखवते बघा, असा आहे पदर आणि याच्यावरती सुद्धा मोर आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम भारी आहे, एक नंबर कलर कॉम्बिनेशन आहे. ही पैठणी मी माझ्या पुतण्याच्या लग्नामध्ये म्हणजे लग्नासाठी घालण्यासाठी घेतलेली, इथनं सांगली मिरजमधून घेतलेली आहे ही पैठणी, मस्त. आणि या पैठणी ही पैठणी इतकी लांब होती ना की ह्याचे मा ह्या ह्याच्यातला एक ब्लाऊज मी शिवलाय आणि एका ब्लाऊजचं कापड शिल्लक आहे, एवढं लांब रुंद ही पैठणी साडी आहे. आणि हा कपडा सुद्धा एकदम सॉफ्ट असा आहे आणि कलर एवढा भारी आहे ना, हा असा वांगी कलर आहे, वांगी कलर, मस्त वांगी कलर आहे, एकदम छान आहे, मस्त मस्त. हे बघा, आणि याच्यावरती ह्या अशा मोठ्या थोड्याशा मोठ्या बुट्ट्या आहेत, फ्लॉवरच्या अशा मोठ्या बुट्ट्या आहेत. कशी कशी वाटली ही पैठणी पण सांगा काय. आणि तुम्हाला मी ज्या पैठणी सगळ्या दाखवणार आहे ना त्यातली तुम्हाला कोणती पैठणी आवडली हे पण सांगा. त्यानंतर ही आहे मुनिया पैठणी. मुनिया पैठणी का तर हे असं लांब लांब असतं ना, तर याला मुनिया म्हणतात. ह्या वरच्या बाजूच्या काटाला मुनिया आहे आणि ह्या पैठणीचा खालचा काठ असा आहे. ही पण एकदम सॉफ्ट आहे पैठणी, हे बघा काठ असा आहे आणि खालच्या बाजूच्या काठाला असे मोर आहेत इथं आणि डिझाईन आहे मस्त, फुलांची डिझाईन आणि मोराची डिझाईन असं आहे. तर ही पैठणी मी माझ्या भाचीच्या भावाच्या मुलीच्या लग्नासाठी म्हणजे तिकडून घेतलेली आहे, माहेरी घेतलेली आहे पैठणी ही. लग्नाला घेतात ना सगळ्यांना साड्या, तर त्यामध्ये घेतलेली. आणि या पैठणीचा पदर असा आहे. पदराला हे असे एवढे भरपूर मोर आहेत, छोटे छोटे मोर आणि फ्लॉवर्स आहेत, एकदम भारी. ही साडी पण एकदम सॉफ्ट आहे आणि याची किंमत पण खूप जास्त नाही आहे, अडीच अडीच हजारला घेतलेली ही पैठणी. आणि पूर्ण अशा ना बारीक बारीक बुट्ट्या, कॉपर, हा कॉपर जरीमधली ही पैठणी आहे. ही ज ही जी जर आहे ना तर ती कॉपर जर आहे, एकदम सॉफ्ट आहे मटेरियल हे सुद्धा आणि मस्त आहे. खालचा काठ असा हा मोठा आहे, हा नाही खालच्या बाजूचा काठ मोठा काठ आहे आणि हा वरचा काठ. व्हिडिओ करायला असं ना दोन अजून कोणतरी पाहिजे हेल्प करायला, तेव्हा हे व्हिडिओ असे छान करता येतात. तर ही बघा, ही अशी मोठ्या काठाची पैठणी आहे. मला वाटतंय ह्याच्यावरचा मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलाय. मस्त अशी पैठणी आहे ही, थोडीशी वेगळ्या वेगळ्या टाईपची. ही एक पैठणी आहे, साधी सिंपल पैठणी आहे. साडेआठशे रुपये किंमत होती, म्हणजे आत्ता माहीत नाही कितीला असेल ती. आणि या पैठणीचा पदर असा आहे, थोडासा जास्त गोल्डनमध्ये आहे पदर हा, म्हणजे गोल्डन आणि पर्पल असं. आणि याच्यावरती मोर आहेत विणलेले मस्त. तर ही पण अशी चटई बॉर्डरची पैठणी आहे, कमी रेंजमधली एकदम, अगदी हलकं फुलकं हळदी कुंकू वगैरे आहे, तर अशा वेळी ही पैठणी अगदी आरामात घालू शकते. तर ही म्हणजे कमी रेंजपासून थोड्या हेवी रेंजपर्यंत अशा आहेत पैठणी माझ्याकडं. तर ही अशा पद्धतीची आहे. ही ना एका दिवाळीला माझ्या चार वहिन्या आणि मी असं माहेरी सगळ्यांना ह्या अशा पैठणी घेतलेल्या दिवाळीच्या सणाला, सगळ्यांच्या एकसारख्या, फक्त कलर वेगळे वेगळे. ही पण एक ना पैठणी साडीच पैठणीच आहे म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं. ही आम्ही लोकल दुकानामध्ये एका घेतलेली आणि मी दिवाळीला गेलेली माहेरी, तर दिवाळी सणाला साडी वगैरे घेतात बघा, तर तेव्हा ही साडी घेतलेली. म्हणजे ॲक्च्युली पैसे दिलेले, परत मी आल्यानंतर इकडं मी आणि सासूबाईंनी जाऊन आम्ही दोघींनी जाऊन ही ना अशी ही पैठणी आणलेली.
आणि ह्याच्यावरती अशा मोठ्या मोठ्या बुट्ट्या आहेत आणि ह्याचे डबल काठ आहेत, एक असा लाल कलर आणि इकडच्या बाजूला पर्पल कलरचे. आणि ह्याच्यावरती ना असे मोर पण आहेत, म्हणजे दोन्ही ह्या ड्युअल ह्याच्यावरती मोर आहेत, भरपूर असे मोर आहेत. आणि ही साडी मी बऱ्याच वेळा नेसल्या, बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच कार्यक्रमांना, खूप सगळ्या कार्यक्रमांना मी ही साडी नेसते, कितीतरी वेळा नेसून झाली माझी. असा आहे पदर, मस्त. ही सुद्धा साडी घातल्यानंतर ही पैठणी खूप छान दिसते, मस्त. आणि असे हे मोठे मोठे काठ, दोन्ही बाजूला एकसारखेच काठ आहेत. तर ही एक पैठणी. आता ब्लाउजेस काही दाखवत नाही. ही सॅटिन पैठणी आहे, म्हणजे हा असा चकाकणारा कपडा, अगदी मऊसूत आहे बरं का. आणि एका दिवाळीलाच आम्ही सगळ्यांनी दिवाळीला ना माझ्या तीन भाऊजाई आणि मी अशा आम्हाला चौघींना एकसारखे घेतलेल्या आहेत ह्या साड्या. तर याच्यावरती हे मोर आहेत. ही साडी बऱ्याच वेळा तुम्ही बघितली पण असेल. काठाला पण इथं मोर आहेत, दोन्ही बाजूला सेम काठ आहेत. आणि ही साडी पण मी बऱ्याच वेळा घातल्या, म्हणजे बऱ्याच वेळा घालायला अगदी अंगाबरोबर व्यवस्थित छान बसते, चापून चोपून. आणि फुल ह्याच्यावरती सगळे मोर आहेत. कॉपर जरीमध्ये ही सॅटिन पैठणी. आणि याचा पदर पण दाखवते तुम्हाला. पदरावरती पण मोर आहेत, अशा पद्धतीनं हा पदर आहे, मस्त. आणि बऱ्याच कार्यक्रमांना मी ही वनश्रीच्या साखरपुड्याच्या वेळेस मी ही साडी नेसलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर बघायचं ह्या साडीमधला लुक जर बघायचा असेल ना, वनश्रीच्या साखरपुड्याचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये ही सा म्हणजे ही पैठणी मी घातलेली आहे. तर हे बघा, मला आठवल तसं मी सांगायला लागले बरं का. तर ही सुद्धा खूप छान सुंदर आहे, अगदी लाईट वेट तर आहेच आणि त्याचबरोबर व्यवस्थित बसते. ह्या ह्या पैठणीची किंमत चौदाशे रुपये. आणि ह्या सगळ्या सा ह्या ज्या चार साड्या होत्या ना, तर त्या आम्ही येवला पैठणीवरून मागवलेल्या. कुठलं ॲक्च्युली माझ्या नाही लक्षात, पण ते येवल्यावरून मागवलेल्या होत्या. आमच्या चौघींच्या सेम एकसारख्या, फक्त कलर वेगळे आहेत. बऱ्याच अशा आहेत साड्या की आमच्या चौघींच्या एकसारख्या आहेत, म्हणजे माझ्या तीन भावांच्या बायका, वहिन्या आणि मी, अशा सगळ्यांच्या साड्या एकसारख्या बऱ्याच अशा साड्या आहेत बरं का. तर ही पैठणी साडी ही सुद्धा माझ्या भाचीच्या लग्नात म्हणजे वनश्रीच्या लग्नातच दोन साड्या घेतलेल्या, म्हणजे पाच किंवा सहा हजारची किंवा दहा हजारची घेण्याऐवजी मी अडीच अडीच हजारच्या दोन अशा घेतलेल्या. आणि ही साडी फक्त बावीसशे रुपयाची आहे, अडीच हजार पण नाही, फक्त बावीसशेची. वाटतच नाही तुम बघा तुम्हाला वाटते का ही बावीसशेची असेल का? बावीसशे रुपयाची आहे. आणि याच्यावरती मस्त असे बघा हे बुट्टे इतके छान आहेत ना, छोटे बुट्टे आणि मोठे बुट्टे मस्त असे.
ही साडी मी वनश्रीच्या लग्नाला नेसलेली, म्हणजे अक्षदाच्या वेळी. त्याचा पण एक व्हिडिओ आहे बरं का आपल्या चॅनलवरती, तर तो पण तुम्ही नक्की बघू शकता. अंजिरी कलरची आहे आणि फुल अशी भरलेली आहे, मस्त. आणि काठ एकदम रेड कलरचे आहेत. इतकी उठून दिसते ना घातल्यावर, लय भारी दिसते. <laughs> बघा माझी बोली भाषा ऐकायला मिळते का तुम्हाला? हे बघा, ह्याच्यावरचे सगळ्यावरचे ब्लाऊज माझे सिंपल असतात, खूप काही फॅन्सी वगैरे नसतात, त्यामुळे काही दाखवत नाही, कारण नॉर्मल असे ब्लाऊज असतात माझे. तर ही बघा अशा पद्धतीची ही पैठणी साडी आहे. कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम सॉफ्ट आहे, भारी. घडी तर अगदी चापून चपून बसते आणि अंगाबरोबर व्यवस्थित बसते. आणि सगळ्यात लास्ट अँड बेस्ट माझ्याकडची सगळ्यात महागातली पैठणी. तर ही आमच्या दिरांनी मोठ्या दिरांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस ना आम्हाला चौघींना म्हणजे चौघी जावांना एकसारख्या पैठणी आणलेल्या आणि सासूबाईंना सगळ्यांना सेम आणलेल्या, पाच पाच जणींना आम्हाला. तर त्यातली ही सगळ्यात बेस्ट क्वालिटीची आणि सगळ्यात भारी पैठणी माझ्या कलेक्शनमधली, एकदम भारी. ही बघा कापसे पैठणी येवला इथून आणलेले आणलेल्या त्या साड्या. हां, नाव माझ्या लक्षात आहे कारण त्याची पिशवी पण माझ्याकडे आहे त्यामुळं. आणि याला ना टसल्स मी असे थोडेसे वेगळे लावलेले, म्हणजे इथं बघा मी खोलून दाखवते. कलर कॉम्बिनेशन इतकं भारी आहे हे, रॉयल ब्ल्यू कलर आणि सिल्वर बॉर्डर आहे, ही पण चटई बॉर्डर आहे, सिल्वर बॉर्डर. हे असे व्हिडिओ करायला <laughs> दोघी जणी पाहिजे, म्हणजे इतकी भारी होईल ना व्हिडिओ. हे बघा पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, मस्त. ह्याच्यावरती भरपूर असे मोर आहेत मोठे मोठे छान. आणि याचे टसल्स दाखवते, हे थोडेसे ना एकदम भारी आहेत ही पैठणी, त्यामुळे मी याच्यावरती काम सुद्धा ना छान असं करून घेतलंय. हे बघा मस्त असे मणी वगैरे लावून हे थोडेसे एकाड एक असे वेगळे वेगळे गोंडे लावलेत, रॉयल ब्ल्यू आणि गोल्डन आणि गोल्डन कलरचे मणी लावलेत. तर ही छान अशी पैठणी बऱ्याच लग्नांमध्ये ही पैठणी मी घातलेली आहे. कारण असं नाही की आपण एक साडी एकाच लग्नात घालायची किंवा एकाच कार्यक्रमात घालायची, असं काही नाही. आपल्याला आवडते तर आपण घालू शकतो. आणि मी माझ्या लग्नातला शालू तर एवढ्या लग्नात घातलाय ना, की त्याची किंमत फिटली असणार आहे. इतक्या लग्नांमध्ये मी घातलाय. शालू पण दाखवते एका व्हिडिओमध्ये. आणि अजून माझा शालू ना असा नवीन करकरीत आत्ता शोरूममधनं घेतलाय की काय असं वाटतंय. हे बघा, सगळ्यात भारी पैठणी, मस्त. अशी वन साईड पैठणी वगैरे घातली ना किती भारी दिसते, एकच नंबर. छान छान. कशी वाटली सांगा हां पैठणी साडी ही रॉयल ब्ल्यू कलरची. आणि याला ना छान अशा ह्या अशा बुट्ट्या आहेत आणि बुट्ट्यासुद्धा ह्या अशा कसल्या बुट्ट्या आहेत हे मला नाही सांगता येत. बघा, कुणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि थोड्याशा पदराच्या साईडला जास्त बुट्ट्या आहेत अशा ह्या साडीला, ह्या पैठणी साडीला. आणि तिथून पुढं ह्या अशा थोड्याशा ना विरळ पण अशा छान आहेत बुट्ट्या ह्या, मस्त. तर असा होता आजचा हा पैठणी साड्यांचा व्हिडिओ. खूप दिवस झालं मला ह्या पैठणी साड्यांचा व्हिडिओ करायचा होता, तर म्हटलं चला आज आपण हा मस्त व्हिडिओ करूया. आणि कसा वाटतोय व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया एका मस्त आणि छानशा व्हिडिओमध्ये. ह्यामधली कोणती पैठणी तुम्हाला आवडली, कोणत्या कलरची आवडली हे पण मला कमेंट करून सांगा. थोडंसं दाखवते. येस, मस्त, एकदम छान. चला भेटूया एका मस्त छानशा व्हिडिओमध्ये. आता ह्या सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या आहेत, तो व्हिडिओ पण करेन मी, कारण खूप वर्षापूर्वीच्या साड्या मी कशा पद्धतीनं व्यवस्थित छान ठेवते हे पण तुम्हाला दाखवते नंतर. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. येणारे सगळे व्हिडिओ पहा तुम्ही आणि जुने व्हिडिओ पण पहा, शॉर्ट व्हिडिओ पहा. आणि चॅनलला थोडंसं बूस्ट पाहिजे, सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, भरभरून साथ द्या. नवीन छानसा व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत बाय.